नमस्कार, मी कोमल कुमेरिया, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. महसूल मंत्री chandrashekharbavankule यांच्या हस्ते प्रशासकीय इमारत नरखेडचे लोकार्पण.
गुच्छ देऊन माननीय साहेबांचा सत्कार करण्यात येतोय आणि माननीय आमदार चरणसिंगजी ठाकूर या ठिकाणी उपस्थित आहेत. पियुषजी चिवंडे यांना विनंती करते, त्यांनी चरणसिंगजी ठाकूर यांचा सन्मान करावा आणि मी गिरी साहेबांना सुद्धा विनंती करते, त्यांनीही चरणसिंग ठाकूरजी यांचा सन्मान करावा. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत.
बॅग घ्या मग, पकडा.
माजी सभापती निलिमा रेवतकर त्या सुद्धा साहेबांचा सन्मान करतील. आणि मी
ए बादा, ए मोबाईल वाला थोडंसं बाजू ना.
टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत.
हा भाषणच करू ना. अरे हे शाळेच्या इमारतचं नाही का लोकार्पण समारंभ, ते वाला लोकार्पण समारंभ.
सगळ्या मान्यवरांचं स्वागत, सगळ्यांचं शाब्दिक स्वागत करतो आणि आपण सगळ्यांनी बसून घ्यावं अशी विनंती आहे. आमदार साहेबांचं स्वागत गिरी साहेब करतील. श्री चंद्रशेखर गिरी, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग. सार्वजनिक बांधकाम विभागाने अतिशय सुंदर इमारत आपल्याला दिली आहे आणि त्याबद्दल माननीय आमदार साहेबांचं, माननीय बावनकुळे साहेबांचं मनापासून अभिनंदन आणि त्यांचे आभार. अतिशय सुंदर असं हे कार्यालय, तहसील कार्यालय, तालुका कृषी अधिकारी, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था या तीनही कार्यालय आता इथे एकत्रित या बिल्डिंगमध्ये दिसणार आहेत. एक मजला आपल्याला वरती दिसतोय, कॉर्पोरेट टाईपचं हे बांधकाम आहे आणि अतिशय सुंदर अशी ही बिल्डिंग आपल्याला दिली. आपण सगळ्यांनी बसावं अशी विनंती. प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करते सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री चंद्रशेखरजी गिरी यांना.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांच्या हस्ते आताच आपला उद्घाटन समारंभ पार पडला, माननीय नामदार श्री chandrashekharbavankule, मंत्री महसूल महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री नागपूर जिल्हा, माननीय आमदार श्री चरणसिंग ठाकूर साहेब, कार्यक्रमाला उपस्थित झालेले अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ श्री जनार्दन भानुसे साहेब, इतर सर्व
हो, पण फ्रेमच्या मधात नको आणशील, कारण फ्रेम त्याची राहणार नाही, फ्रेम त्याची राहणार आहे.
मान्यवर, या इमारतीचं बांधकाम आपलं याला प्रशासकीय मान्यता मिळालेली होती 10.16 कोटीला. 4/3/2021ला प्रशासकीय मान्यता मिळालेली होती. या कामाचा खर्च आपण सार्वजनिक बांधकाम विभाग खुद्द एक असा हेड आहे, त्या हेडमधून हे काम झालेलं आहे. या इमारतीवर आतापर्यंत खर्च 9 कोटी 36 लाख झालेला आहे. याचा करारनामा 4/4/2022ला झाला आणि काम पूर्ण आपण 30/12/2024ला केले. आज उद्घाटन होत आहे. याच्या तळमजल्यावर 1361 स्क्वेअर मीटरचं बांधकाम आहे. तसंच पहिल्या मजल्यावर 1361.78 स्क्वेअर मीटरचं बांधकाम आहे. टोटल बांधकाम याचं 2723.56 स्क्वेअर मीटरचं आहे. या इमारतीमध्ये विविध शासकीय कार्यालय राहणार आहेत. नरखेड तालुक्यातले तालुक्या मुख्यालय असलेले जे शासकीय कार्यालय खाजगी इमारतीमध्ये किंवा ज्यांना इमारती बरोबर नाही आहेत ते सर्व इथे स्थानांतरित करण्याचे नियोजन आहे. सद्यस्थितीत ते तहसील कार्यालय, कृषी तालुका कृषी अधिकारी, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था, सार्वजनिक बांधकाम विभाग असे विविध कार्यालय नियोजित आहेत. इथे ते त्यांच्या जागाही निश्चित झालेल्या आहेत. त्यांचे इंटरनल साजसज्जा, फर्निचर वगैरे सर्व व्यवस्था झाली आहे. पूर्ण इमारत ही पूर्णतः कंप्लीट आहे. धन्यवाद.
यानंतर या बद्दलचा प्रस्तावना करण्यासाठी उपविभागीय अधिकारी काटोल पियुष चिवंडे यांना आमंत्रित.
मी केबल काढला होता आता, म्हणून म्हटलं इकडे चेक करून घे.
नमस्कार. आपल्या नरखेडच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पण समारंभास लाभलेले आपल्या राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री chandrashekharbavankule सर, त्याचप्रमाणे आपल्या काटोल नरखेडचे लोकप्रिय आमदार माननीय श्री चरणसिंग ठाकूरजी, त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता श्री भानुसे साहेब व मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे सर इथे महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटनेचे पदाधिकारी, विदर्भ पटवारी संघ, मंडळ अधिकारी संघ शाखा नागपूर, महसूल तृतीय श्रेणी कर्मचारी संघटना काटोल व नरखेड, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना शाखा उपविभाग काटोल, महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटना नरखेडचे उपविभागातील सर्व पदाधिकारी व सर्व नरखेडच्या जनतेचे या ठिकाणी मी उपविभागीय अधिकारी या नात्याने आपल्या सर्वांचे स्वागत करतो. सर, आपल्या महसूल विभागावर शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांच्या अंमलबजावणीची जबाबदारी आहे, त्यामुळे हा विभाग विकासाचा केंद्रबिंदू म्हणून ओळखला जातो.
या विभागात काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांनीही स्वतःला नवीन तंत्रज्ञानाशी जुळवून घेतलेले आहे. मग ते आदरणीय जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन सर, त्याचप्रमाणे आपले काटोल नरखेडचे लोकप्रिय आमदार माननीय चरणसिंगजी ठाकूर साहेब यांच्या विशेष पुढाकाराने आपण सर्व ऑफिसेसमध्ये सर ई ऑफिसचा वापर, प्रलंबित सातबारा फेरफार, सर्व पंचनामे हे डिजिटल स्वरूपात केले. सगळे दाखले आपण डिजिटल स्वरूपात देतोय. आजतागायत महसूल विभागाच्या कामकाजापासून ते निवडणुकीच्या कामकाजापर्यंत तंत्रज्ञानाचा भरपूर वापर आपला हा विभाग करत असतो. सर, आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस सरांनी ज्याप्रमाणे 100 दिवसांचा ऍक्शन प्लॅन दिलेला आहे, त्याचप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी सरांच्या मार्गदर्शनाखाली व मी इथे आवर्जून उल्लेख करेल ते म्हणजे आपल्या काटोल नरखेडचे आमदार आदरणीय चरणसिंगजी ठाकूर साहेबांनी विशेष पुढाकार घेऊन आम्ही सर पंचायत विभागाच्या मदतीने पट्टे वाटप, सनद वाटप, घरकुल लाभार्थ्यांना पट्टे वाटप असेल, उपविभागातील पाणी टंचाई, जलजीवन मिशन, अटल भूजल, जलयुक्त शिवार व कृषी विभागाच्या सर्व योजना ह्या समन्वयाने आता पुढे घेऊन जात आहोत. महसूल विभागाच्या कामकाजातही सर आमूलाग्र सुधारणा झालेली आहे. त्यामध्ये महसुली वसुली फेरफारासाठी चे लागणारे दिवस हे कमी केले व विविध योजना गावोगावी पोहोचवण्यासाठी गावागावात कॅम्प, फेरफार अदालत, आता नवीन आलेली ॲग्रीस्टॅक योजना, caste certificate, domicile, income, EWS सगळे जातीचे दाखले देण्यात आलेले आहेत. या 100 दिवसांच्या ॲक्शन प्लॅनमध्ये जे लाभार्थी शासकीय जमिनीवर अतिक्रमण केलेले आहेत आणि त्यांना घरकुल मंजूर आहे, अशा लाभार्थ्यांना आम्ही अतिक्रमणाचे पट्टे हे वाटल्याशिवाय राहणार नाही असा निश्चय आमच्या विभागाने केलेला आहे सर. आणि त्याचप्रमाणे सर्व योजनांचे आम्ही कॅम्प लावलेले आहेत. त्याच पद्धतीनं आता मी आवर्जून इथे उल्लेख करेल की 15-20 दिवसापूर्वी आमचे काटोलचे 90 आणि नरखेडचे 51 असे 141 घरकुलाचे पट्टे आम्ही मंजूर केलेले आहेत शासकीय जमिनीवरचे. त्याचप्रमाणे मी इथे दोन्ही तालुक्याचा उपविभागीय अधिकारी म्हणून त्याची या 100 दिवसांच्या ॲक्शन प्लॅनमध्ये असं अधोरेखित करू इच्छितो की कोणताही पात्र लाभार्थी घरकुल किंवा पट्ट्यापासून वंचित राहणार नाही याचा निश्चय ग्रामविकास विभाग, पंचायत समिती व नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही करतो सर. आणि माझे लांबलेले प्रास्ताविक इथे थांबवतो सर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद. यानंतर आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार माननीय श्री चरणसिंग ठाकूर साहेबांना विनंती करते, त्यांनी आपल्याशी बोलावं. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
Charnsingthakur सरांच्याबद्दल.
आज नरखेड तालुक्याकरता अतिशय आनंदाचा दिवस आहे. एक सुंदर इमारतीमध्ये आज आपला त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन आपल्या राज्याचे ऊर्जावान महसूल मंत्री आदरणीय chandrashekharbavankule साहेबांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. मंचकावर उपस्थित सन्माननीय राजूभाऊ हरणे, गुप्ताजी, नरेशभाऊ अडसळे, मुकेशजी चव्हाण, रेवतकरताई, काळबांडेताई, मनोजभाऊ, समीरजी, मंचकावर उपस्थित सन्माननीय बालपांडेजी, टेकाडेजी आणि सगळे सन्माननीय मंचावरील मंडळी आणि या परिसरातील माझ्या कुटुंबातील पितृतुल्य मंडळी, वडीलधारी बांधव, भगिनी, उपस्थित मित्रांनो, आज या ठिकाणी माननीय अधीक्षक अभियंता साहेब आणि कार्यकारी अभियंता साहेबांचं मी मनापासून अभिनंदन करू इच्छितो. एक सुंदर इमारतीचं बांधकाम आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आता हे प्रशासकीय काम या ठिकाणी चालणार आहे. सन्माननीय चिवंडे साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, सगळ्यांना माझी विनंती आहे की जशी सुंदर इमारत झालेली आहे त्याच पद्धतीचा कारभार या नरखेड भागातील समाजाच्या शेवटच्या घटकाला तितकाच आनंद झाला पाहिजे इथे आल्यानंतर की माझ्याकरता काम करणारा अधिकारी हा माझ्या कुटुंबाचा आहे, अशा प्रकारची भावना त्याच्या मनामध्ये निर्माण होईल असं काम आपल्या सगळ्यांकडून त्या ठिकाणी अपेक्षित आहे. ज्या पद्धतीने आमचे ऊर्जावान महसूल मंत्री साहेबांनी निर्णय घेतला की या महाराष्ट्रामध्ये महसुलीच्या ज्या काही अडचणी आहेत त्या लवकरच आपल्याला तुमच्या निदर्शनास येतील की गरिबांना त्या ठिकाणी घरं बांधण्याकरता रेती उपलब्ध झाली पाहिजे, गावातली रेती गावात वापरता येईल अशा प्रकारचा निर्णय लवकरच साहेब त्या ठिकाणी करणार आहेत. त्याच पद्धतीने या परिसरातील आता प्रत्येक आता वर्ग 2चे जे शेतकरी आहेत त्यांचं वर्ग 1 झालं पाहिजे. पीक विम्याच्या बद्दल त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अडचणी येणार नाही. शेतकऱ्याच्या शासनाकडून मिळणारी मदत ही त्या ठिकाणी वेळेवर मिळाली पाहिजे. आणि गेल्या 20-20-25 वर्षापासून या ठिकाणी आपल्याला पट्ट्याचा जो प्रश्न होता तो लवकरच त्या ठिकाणी आता या सगळ्या गावाचा 100 दिवसामध्ये निकाली निघणार आहे आणि म्हणून त्याकरता राजस्व विभागाने सगळी तयारी सुरू केलेली आहे आणि कोणीही त्यापासून वंचित राहणार नाही. या प्रकारचं काम पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी पाहावयास मिळेल. मला एक समजत नाही की या नरखेड शहरामध्ये नगर परिषद आहे, परंतु त्या ठिकाणी साहेब सिटी सर्वे नाही झालेला आहे आणि सिटी सर्वे झालेला नाही आहे म्हणून कोणाची जमीन कुठं आहे काय आहे याचा काही त्या ठिकाणी तारतम्य नाही आहे. भूमापनचे अधिकारी कोण आहेत या ठिकाणी?
माननीय साहेबांना माझी विनंती आहे की ह्या भुवापंचे, काटोलचे आणि नरखेडच्या अधिकाऱ्यांना मिळून या 15 दिवसामध्ये हा सिटी सर्वे पहिलं काम या शहराचं त्या ठिकाणी झालं तर एक मोठं काम या शहराकरता त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्या दिशेने यांनी अजेंडा तयार करून सिटी सर्वेचा संपूर्ण या गावाचा जो कोणी मॅपिंग आहे ते करून त्या लोकांकरता त्या ठिकाणी उपलब्ध करावा अशा प्रकारची माझी या ठिकाणी विनंती आहे. ते करतात. आता नवीन टेक्नॉलॉजीनं ड्रोनच करणार आहे गुप्ताजी. आता सगळं आपले जे मुख्यमंत्री महोदय आहेत राज्याचे, त्यांनी आणि आपले महसूल मंत्री साहेब बावनकुळे साहेबांनी हा हातामध्ये घेतलेला जो अजेंडा आहे त्याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजीने जाण्याचं काम त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आणि निश्चितपणे मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की आपले हे ऊर्जावान महसूल मंत्री निश्चितपणे या महाराष्ट्राला पुढे नेण्याचा जो संकल्प आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे आणि आपण पाहत आहोत की ज्या पद्धतीची ऊर्जा त्यांच्याकडे ऊर्जा खातं होतं तेव्हा होती, त्याच्यापेक्षा जास्त ऊर्जा महसूल खात्यामध्ये आल्यानंतर साहेबांनी 15-20 दिवसामध्येच आपली कुमक आणि आपली चमक त्या ठिकाणी कर्तृत्वानं महाराष्ट्राला त्या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि निश्चितपणे आता येणारा काळ या निर्वाचन क्षेत्राकरता सगळ्या क्षेत्रातील शेतकरी असो, बेरोजगार असो किंवा बाकीच्या सगळ्या ज्या समस्या आहेत त्याचं निराकरण केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा संकल्प या सरकारने घेतलेला आहे. आणि त्याच्या माध्यमातूनच 100 दिवसाचा कार्यक्रम याही उपविभागामध्ये आता SDO साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीचा अजेंडा कोणीही शेतकरी या ठिकाणी कोणाचाही फेरफार त्या ठिकाणी 7 दिवसाच्या वर त्याला वेळ लागणार नाही अशा प्रकारचं काम पुढच्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळेल. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात आणि याचा आनंद आपल्याला भविष्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी मिळेल. त्याबद्दल आपलं सगळ्यांचं मनापासून.